नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info या यूट्यूब चॅनल. बघा, आणखी एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. यामध्ये आपण पाहणार आहे की DBT enable म्हणजे काय. म्हणजे थोडक्यात माझ्याकडे माझे 4 अकाउंट आहे, पण DBT enable एकाच कोणत्या तरी बँकेला असतं. म्हणजे थोडक्यात ज्या अकाउंटला तुमचं DBT enable असेल तिथे सरकारी पैसे जमा होतील. जसं लाडकी बहीण असेल, संजय गांधी असेल, निराधारचे पैसे असतील, घरकुलचे पैसे असतील, अनुदानाचे असतील किंवा नुकसान भरपाई असेल, जेही सरकारचे पैसे येणार असतील ते DBT enable खात्यावर येतात. DBT म्हणजे काय? डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ज्या थ्रू सरकार आधार कार्डशी लिंक असलेलं जे बँक खातं आहे त्यात पैसे डायरेक्ट टाकून देतं. मग ती कुठलीही बँक असो, ज्याही बँकेला तुमचं DBT enable असतं. आता माझे 4 बँकेत अकाउंट्स आहेत, परंतु कुठल्या एकाच बँकेला माझा DBT enable आहे. तर लाडक्या बहिणीच्या याच्यामध्ये तुम्ही भरपूर ठिकाणी पाहिलं असेल, लाडक्या बहिणीला हेच माहीत नव्हतं की आपले पैसे नेमक्या कुठल्या खात्यात येत आहे, कारण की आधी त्यांनी बँक पासबुक मागितलं आणि नंतर बँक पासबुक फॉर्म भरताना मागितलं नाही.
टाकायचं आहे.
त्याच्यामुळे आपल्या जर 2-3 खाते असतील तर नेमकं कुठल्या बँकेला DBT enable आहे हेच कसं चेक करायचं आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे. चला सुरू करूया. तुम्हाला यायचं आहे myaadhaar.uid.gov.in या पोर्टलवर. इथे आल्यानंतर बघा खाली तुम्हाला पाहायला भेटेल बँक सीडिंग स्टेटस. बघा या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं अशा प्रकारे साईट लोड होईल. इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. बघा आधार नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर log in with OTP one time पासवर्डसाठी click करायचं. तुमच्या मोबाईलवर एक वन टाईम पासवर्ड येईल, तर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचे. बघा तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे बँक सीडिंग स्टेटस म्हणजे DBT enable जे खातं आहे ते दाखवलं, तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा congratulation, your Aadhaar bank mapping has been done. इथे माझा आधार नंबरचे शेवटचे 4 अंक दाखवेल, कुठली बँक माझ्या आधार कार्डला लिंक आहे ती इथे दाखवलं जाईल आणि ते जे स्टेटस आहे लिंक आहे पण ॲक्टिव्ह आहे की इनॅक्टिव्ह आहे हे इथे दाखवलं जाईल. ॲक्टिव्ह आहे आणि हे अपडेट कधी केली गेलेली तर ही डेट पण इथे दाखवलं जाईल. बघा, the information provide through the link is fetched by the server National Payment Corporation SBI NPCI कडनं ही डाटा आधारने मागवलेला आहे आणि त्यांच्या डाटाच्या नुसार मग जसं की आता यांचं जे खातं आहे ती या बँकेला लिंक आहे, यांचं आधार कार्ड सॉरी या बँकेला लिंक आहे, म्हणजे थोडक्यात DBT या अकाउंटला लिंक आहे. म्हणजे यांना जर गव्हर्नमेंटनी पैसे पाठवले तर यांच्या ही जी बँक आहे कॅनरा बँक, ह्याच बँकेत पैसे येतील. असा तुम्ही स्वतःचा तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. काही अवघड नाही, फक्त तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. यामुळे तुम्हाला भरपूर लाडक्या बहिणीमध्ये भरपूर महिलांना हे जे प्रॉब्लेम्स होता की आमचे पैसे नेमके जात आहे कुठे, मी या बँकेत बघते, त्या बँकेत बघते, त्यांना पैसेच भेटले नाही, सापडले नाही कुठल्या बँकेत गेले, तर त्यांनी कृपया करून हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोच करा, त्यांच्यापर्यंत पाठवा. ते नाही चेक करू द्या की त्यांचे नेमके पैसे गेले कुठल्या खात्यात. ते चेक एका खात्यात करतात, पैसे दुसऱ्या खात्यात गेलेले आहेत. किंवा असंही होतं की नवीन बँकेत अकाउंट ओपन केल्यानंतर ते बँकवाले त्यांच्या खात्यात DBT enable करून देतात. म्हणजे आधीच्या बँकेत ज्या बँक सपोज आधी SBIमध्ये लाडके बहिणीचे पैसे येत होते, पण तिने आता नवीन बँक ओपन केली HDFC, आणि HDFCवाल्याने जर DBT enable केलं तर आता तुमचे पैसे SBIमध्ये न येता HDFCमध्ये येतील. असंही भरपूर केसमध्ये होतं. त्यामुळे ॲज ऑन डेट तुमचं DBT कोणत्या खात्याला लिंक आहे हे पाहण्याची ही सरळ सोपी प्रक्रिया आहे. बघा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या Sachins info या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.